जामणी शिवारात वाघाने पाडला दोन गोऱ्यांचा फाडशा, दोन गायी जखमी. काल मध्यरात्रीच्या सुमारास जामणी येथील नानाजी धोंडरे यांचे जनावरे शेतात बांधून असताना मध्यरात्रीनंतर अचानक वाघाने दोन गोऱ्यावर हल्ला करून फाडशा पाडल्याची घटना सकाळी उघडकीस आली आहे. या हल्ल्यात दोन गायी जखमी झाल्या. यात धोंडरे यांचे चाळीस हजारांचे नुकसान झाले असून मोबदला मिळण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. मात्र येथील परिसर व्याघ्र प्रकल्पाने व्यापला असून नागरिकांना वन्य प्राण्याचे नेहमीच दर्शन होत असल्याचे बोलले जात आहे. या परिसरातील जंगल वाघाच्या दहशतीखाली आहे. याआधी सुद्धा वाघाकडून आणि इतरत्र प्राण्याकडून गुराख्यावर तसेच शेतकऱ्यावर इतरत्र प्राण्याकडून हल्ला झाल्याच्या घटना झाल्या आहेत. काहींना आपला जीवही गमवावा लागला. मात्र जनावरे हेच उदरनिर्वाहाचे साधन असलेल्या स्थानिक शेतकरी पशुपालकात भीतीचे वातावरण आहे. नानाजी धोंडरे यांचे शेत मौजा जामणी शिवारात असून सकाळी क्षेत्र सहाय्यक घनश्याम टाक तसेच वनरक्षक मनोहर ढाले यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. गजानन डोंगरे, SAHASIK NEWS twenty four, Wardha.